राजूर रोडवर ट्रक चालकास लूटमार करणारे तिघे जेरबंद, चंदनझिरा पोलिसांची कारवाई. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ कार पोलिसांनी केली जप्त. आज दिनांक चोवीस रोजी गुरुवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या राजूर रोडवर ट्रक चालकास लूटमार करणाऱ्या तिघांना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालन्याच्या चंदनझिरा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ कार पोलिसांनी जप्त केली आहे. जालन्याच्या बावणे पांगरी ते पठार देऊळगाव या दरम्यान एका पेट्रोल पंपावर ट्रक चालकास चाकूचा धाक दाखवून अज्ञात पाच ते सहा जणांनी त्याला लुटले होते. राजूर भोकरदन रोडवरील सूरज पेट्रोल पंपजवळ व माने देऊळगाव भागात दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक ते तीन वाजेच्या दरम्यान राजूरकडून जालन्याकडे येणाऱ्या दोन ट्रक चालकांना काळ्या रंगाच्या विना क्रमांक असणाऱ्या स्कॉर्पिओनं गाडी रोडवर आडवी लावून ट्रकमधील ड्रायव्हर व किन्नर यांना मारहाण करून दहशत निर्माण करून त्यांच्याकडील सोळा हजार रुपये लुटून नेले, अशी तक्रार राजेंद्र कुमार कसवा, राहणार बिकानेर, राजस्थान यांनी पोलीस स्टेशन चंदनझिरा इथं दिल्यानं गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली चंदनझिरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी तात्काळ एक पथक तयार करून गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना विलास तुकाराम पवार वयवर्ष सत्तावीस, राहणार बावणे पांगरी, रवी देवीदार जाधव वयवर्ष बत्तीस, राहणार पठार देऊळगाव, तानाजी कारभारी कंठाळे वयवर्ष एकोणतीस, राहणार तुपेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली खात्री झाल्यानं त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली काळ्या रंगाची विना क्रमांकाची स्कॉर्पिओ व मुद्देमाल जप्त केला. सदर आरोपींना आज रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यांना दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. सदर आरोपितांकडून अधिक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे, पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी सांगितलंय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, पोलीस उपनिरीक्षक रवी देशमाने, पोलीस उपनिरीक्षक मारिओ स्कॉट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Mansukh Betal, Krishna Shinde, police head constable Prashant Deshmukh, Krishna Tange, Rajendra Thakur, Rajendra Pawar, Johar Singh Kalani, Sai Pawar, Ravi Deshmukh, Abhijit Waikos, police constable Navnath Patil, Sagar Khaire, चालक संग्रामसिंग ठाकूर, काकासाहेब बोट यांनी केली आहे. ही लूटमारीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण.